गाव म्हणून ओळखलं जातं मिलिटरी अपसिंग, फौजींचं गाव म्हणून ओळखलं जातं मिलिटरी अपसिंग. या समाजाचं संरक्षण संवर्धन खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल तर बलवंत आणि सशक्तांनी समाजाचं संरक्षण संवर्धन केलेलं आहे. हा आजपर्यंतचा इतिहास आहे, अगदी देवाधिकापासून. कच्छ मत्स्य वराह नरसिंह वामन श्रीकृष्ण श्री रामप्रभू हे सगळे पैलवान होते.
शाबास शाबास.
आणि सलामीला पटायला लागला Navnath ingle.
दाबा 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 दाबा.
भले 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 ओ टाळ्या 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 करावी जरा मंडळी. थांबून कुस्ती करणं त्यांच्या पेशातच नाही. न थांबता आणि न थकता लढणारी दोन्ही पोरा. दोन्ही पायाला काळं निकाब लावलेला, उंचीला थोडा गवस असलेला संदीप बोराटे क्रांती कारखान्याचा आणि उंचीला थोडा कमी असलेला दोन्ही पायाला पांढरा निकाब लावलेला Navnath ingle हा बार्शीकडचा पैलवान पुण्याला सराव करतो. गणेश दांगट वस्ताचा पट्टा. आणि विशेष सांगतो, दोन हजार सात आणि आठ सालचा महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटीलचा पार्टनर येतो. Chandrahar patilने लहानाचा मोठा केला त्या नवनाथ इंगळेला. असा Navnath ingle आखाड्यावरती लढतोय. डोक्याला डोकं भिडलं, आक्रमकता आणि गतिमानता, पट्ट्यावर पट, तिथंच लपेट. ओ टाळ्या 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 टाळ्या. वा काय कुस्ती चालली. भले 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 भले.